फैजपूर येथील तापी परिसर विद्यामंडळ संचलित धनाजी नाना महाविद्यालयातील उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ महाविद्यालयीन प्राध्यापक महासंघ एनमुक्टो स्थानिक शाखेच्या वतीने महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे यांना निवेदन देऊन काळ्या फिती लावून दैनंदिन कामकाज करण्यात आले. माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर व राज्य शासनाकडे पाठपुरावा करून देखील उच्च शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे आजमितीला प्राध्यापकांचे विविध प्रश्न शासन स्तरावर प्रलंबित आहेत. या प्रश्नांची सोडवणूक करण्याच्या दृष्टीने शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी महाराष्ट्र प्राध्यापक महासंघ संघटनेच्या वतीने विविध कृती कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यव्यापी आंदोलन सुरू करण्यात आले आहे. प्राध्यापकांच्या न्याय हक्कासाठी व प्रलंबित मागण्यांसाठी प्राध्यापक महासंघाने पुकारलेल्या आंदोलनास कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत एन मुक्टो एन फुक्टो संलग्नित संघटनेचा जाहीर पाठिंबा असून एन मुक्टो संघटना या आंदोलन कृती कार्यक्रमात सक्रिय सहभागी आहे. या आंदोलन कृती कार्यक्रमाचा पहिला टप्पा म्हणून राज्यातील सर्व विद्यापीठांच्या संलग्नित महाविद्यालयांमधील प्राध्यापकांनी आज काळ्या फिती लावून दैनंदिन कामकाज केले व तशा प्रकारचे निवेदन महाविद्यालयाचे प्राचार्य महोदयांना देण्यात आले. यासंबंधी महाविद्यालयाच्या एनमुक्टो स्थानिक शाखेचे अध्यक्ष व अधिसभा सदस्य डॉक्टर डी पी पाटील, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक डॉक्टर विजय सोंजे, सहसचिव कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत यांच्यासह स्थानिक शाखेच्या सर्व सदस्य प्राध्यापकांनी या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदविला.